नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
राज्य उत्पादन शुल्क विभागानं बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी आणि घोळवेवाडी या भागात दोन ठिकाणी छापा टाकून 1,06,050 रुपये किमतीची देशी विदेशी दारू आणि बिअरचा साठा जप्त केलाय. सविस्तर वृत्त असे की शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे यांच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागानं 180 मिलीच्या क्षमतेच्या देशी दारूच्या 146 बाटल्या, विदेशी दारूच्या 248 तसेच 650 मिली क्षमतेच्या बिअरच्या 59 बाटल्या असा एकूण 67,110 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. या कारवाईमध्ये विभागाच्या पथकानं घोळवेवाडी येथील विवेक महादेव घोळवे यांच्या दत्तकृपा राहत्या घरातून 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 144, विदेशी ब्रँडच्या 110 आणि 650 मिली क्षमतेच्या 55 बिअरच्या बाटल्या असा एकूण 38,940 रुपयाचा दारू साठा जप्त केलाय. आरोपी विवेक महादेव घोळगे यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, योगीराज सोद्दी, वाहन चालक रशीद शेख, संजय नवले यांच्या पथकानं पार पाडली.